सो हॅलो गाईज, तर गाईज आज आपण बघणार आहेत मस्तपैकी भेंड्याची एक छानशी अशी रेसिपी बघणार आहेत. खूप छान yummy आणि मस्त लागते. तुम्ही भाकरीवर भाकरीवर खाऊ शकता, भातावर खाऊ शकता आणि ह्याला अजिबात भाजी किंवा कालवण वेगवेगळं करायची गरज लागत नाही, एकच मस्तपैकी अशी. तर सो गाईज बघा, मी अशी भेंडी अशी कापून घेतली आणि ही भाजून घेतलेली आहेत. थोडंसं चार पाच थेंब भेंडीमध्ये टाकून तव्यामध्ये छानपैकी भाजून घेतलेली आहेत. इथे एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून आणि कोथिंबीर घेतलेली आहे एवढी. आणि हे वाटप आहे खोबरं आणि कांदा भाजून आणि गरम मसाला भाजून याची पेस्ट बनवलेली आहे. हा वाटप तुम्हाला माहितीच आहे. आणि आता आपल्याला ह्या भेंड्याचं मस्तपैकी असं मस्त रसा अशी भेंडी बनवायची आहे. तर त्यासाठी इथं बघू शकता मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं छानपैकी तडका आला जिऱ्याला की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. अगदी त्याचा कच्चपणा निघसपर्यंत कांदा आपल्याला छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे. अर्थातच लाल असं झाल्याच्यानंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घेणार आहे. तिथपर्यंत आपण एक ते दोन सेकंद चांगला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा, त्याचा कच्चापणा पूर्ण घातलेला आहे. तर असंच ट गाईज ब तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला कांदा हा फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो जो कट केलेला आहे तो ॲड करून घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी तेलामध्ये तो विरघळसपर्यंत, तेलाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला टोमॅटो एकदम छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय झाला की आपण आपले मसाले आहेत ते डेलीचे ते आपण ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे हल्दी पावडर अर्धा चमच टाकायचा आहे आणि लाल तिखट तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मी एक ते दीड चमचा इतकं लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे मसाले छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपला अर्थातच आपण जे मसाला वाटप बनवलेला असतो तो तो ॲड करून घेणार आहे मी ह्याच्यामध्ये. एक चमचा इतका मोठा चमचा आहे माझा, तर त्या मोठ्या चमच्याने एक चमचा इतका तो वाटप मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता हा छान एकदम भाजून घ्यायचा आपल्या, अगदी त्याचा तेल सुटसपर्यंत. तुम्ही बघू शकता की ह्याला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आपल्या दोन ते तीन सेकंद लागतात हा मसाला छानपैकी फ्राय करायला. आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे ती कोथिंबीर ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला छानपैकी भाजून घ्यायची आहे. तर एक मिनटं मी असंच ठेवते आणि तुम्ही बघू शकता मसाला आपला छानपैकी भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये भेंडी जी आपण भाजलेली होती तर ती ॲड करून घ्यायची आहेत आणि ते चार ते पाच मिनटात झाकण मारून आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. हे मिक्स करून घेते आणि मी झाकण मारून ठेवते चार ते पाच सेकंदसाठी. सो गाईज तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली भेंडी फ्राय झालेली आहे. आता मी ज्यामध्ये ते त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, तर मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी एकदम थोडंसं अर्धा ग्लास इतका मी पाणी हे करणार आहे. ते जे वाटप होतं त्याचंच पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. तर अर्धा ग्लास इतका पाणी घेतलेलं आहे. आता ह्याला छानपैकी असं कड येऊन द्या.
मस्त अशी वाटायला लागलेली आहे, आत्ताच मस्त वाटायला लागलेली आहे. आता ह्याला मी कड का काढते. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, असं बघा थपथपीत अशी ही करायची आहे. रस्सा भेंडी आहे ही, म्हणून असं एकदम थपथपीत ठेवायची आहे. आता ह्याला चार ते पाच मिनिटं आपल्याला कड येईल छानपैकी. सो गाईज तुम्ही बघू शकता खूप छान असा कड आलेला आहे आणि मस्त खमंग सुटलेला आहे भाजीचा. ही भाजी तुम्ही रसाभाजी आहे, ह्याला भाया भाजीला भाजी केलात तर तुम्हाला भाजी किंवा डाळ वेगवेगळ्या करायची अजिबात गरज लागत नाही. एकदम मस्तपैकी भाकरीवर, चपातीवर, भाताबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. So bye bye.